सर्व यंत्रणांना माझी सूचना असेल की त्यांनी आपसात समन्वय ठेवून या पालखी नेटकं नियोजन करावं. जे नागरिक असतील, विशेषतः युवक असतील, या पालखी सोहळ्यामध्ये स्थानिक युवक असतील, त्यांनी देखील या वारकऱ्यांना ज्या सुविधा आणि मदत अपेक्षित आहे ती मदत उपलब्ध करून देण्यासाठी सहकार्य करावं.
मावशींना विनंती आहे की जे आपले पलीकडून एक आणि पलीकडून एक असे दोघे ते उभं राहा. आणि तुमचे ज्या वारकरी आहेत, दिंडी आहेत, त्या वारकऱ्यांना या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आणि काळाच्या प्रसादाने पावन झालेल्या श्री क्षेत्र टाळगाव नगरीमध्ये या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज संतपीठ हे संतपीठाच्या माध्यमातून या ठिकाणी जे माहिती पत्रक या वारकऱ्यांपर्यंत आपले सर्व कर्मचारी पोहोचवत आहेत.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा या नामाचा गजर करत हा वारकरी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहे. आणि हा अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. काही क्षणातच या ठिकाणी संतश्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा.
प्रमुख दिंड्या आणि दिंड्यांचे जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांना जगद्गुरु संत तुकाराम महाराज संतपीठाची माहिती.